तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे की ओला हरभरा हिवाळ्यामध्ये खूप प्रमाणात उपलब्ध असतो आणि चवीला पण खूप छान लागतो. त्याचे आणि एक पदार्थ आपण बनवतो. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ओल्या हरभऱ्यापासून रस्सा भाजी करणार आहोत. तर करायला खूप सोपं आहे. चला मग रेसिपीला सुरू करूया. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झाली आहे. तर यामध्ये हरभरा टाकलेला आहे. तेल न टाकताच आपण याला परतून घेणार आहे. सुरुवातीला तेल टाकलं तर हा हरभरा उडतो, त्यामुळे नंतर थोडंसं परतून घेतल्यावर तेल टाकायचं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे 1 चमचा तेल टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. आपणाला फक्त हे भाजून घ्यायचं आहे तेल टाकून. तर 3-4 मिनिटं परतल्यानंतर याला मॅश करून घ्यायचं आहे. जास्त करायचं नाही, अगदी थोडंसंच करायचं आहे आपणाला. अशा पद्धतीत करून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई गरम झालेली आहे, त्याच कढईमध्ये ही भाजी बनवणार आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, बारीक केलेला लसूण. आता हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक केलेला कांदा, कढीपत्ता, व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. बारीक कट केलेला टोमॅटो. आता हे मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडासा मऊसूत झालेला आहे. आता यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे आवडीनुसार, तर तुम्ही काळा मसाला पण टाकू शकताय. चिमूटभर हळदी पावडर, धने जिरे पावडर. आता हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. मगाशी आपण ओला हरभरा भाजून घेतलेला होता आणि तो मॅश पण केलाय, तो यामध्ये मिक्स करायचा आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला 1-2 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता इथे 2 मिनिटं झालेले आहेत.
थोडंसं परतून घ्यायचं. यामध्ये गरम पाणी वापरायचं. भाजीला रंग पण छान येतो आणि चवीला पण भाजी छान लागते गरम पाणी वापरल्यामुळे. तर पाणी अगदी थोडंसंच टाकलेलं आहे. चवीपुरते मीठ, थोडीशी उकळी आल्यानंतर यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आता शेंगदाण्याचा कूट यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं झाकून ठेवायचं आहे. आता ही भाजी तयार झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे. इकडे आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही भाजी गरमागरम चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकताय. तर या सीझनमध्ये तुम्ही पण ही भाजी नक्की करून बघा, चवीला खूप छान लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.